राज्यात सकाळी थंडी कायम आहे. उत्तर भारतातही किमान तापमान कायम आहे. तर अनेक ठिकाणी सकाळी धुक्याची चादर दिसून येते. मग पुढील काळात थंडी कशी राहू शकते याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उत्तर भारतात थंडी ओसरली आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडच्या अनेक भागात आज किमान तापमान सात अंश ते बारा अंशाच्या दरम्यान होतं. तर उत्तर प्रदेशातील नजीबाबाद इथं निचांकी सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. उत्तर भारतात धुकं, थंडीची लाट, थंड दिवस ही स्थिती निवळली असली तरी काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये हिमवर्षा होण्याची शक्यता आहे. तसंच उत्तर भारतातील अनेक भागात धुक्याची चादर दिसून येते. राज्यात थंडीचं प्रमाण कायम दिसतंय. सकाळी थंडीची तीव्रता जाणवतीये, पण राज्यातील थंडी सुद्धा मागील काही दिवसांमध्ये काहीशी कमी झालेली दिसतीये. किमान आणि कमाल तापमानातही वाढ दिसून आली आहे. उत्तर महाराष्ट्रात थंडी कायम आहे. देशातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागानं दिला. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.